Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
आधी पवारांच्या घरात खूप वेळा घडले, म्हणजे ते ऐंशी तासात गेले आले, म्हणजे ऍक्च्युअली टीव्ही सिरियल टाईप गोष्टी या पवारांच्या घरातच घडतात.
पण ते इतका वेळ टिक इत नाही, पण ते Well, we are quite dramatic. तो शब्द वापरला ना अजित पवारनी की हे सगळे नौटंकी आहेत, आठवतं ना? स्वतःच्या फॅमिलीला कोण असं बोलतं? नाही, पण तो तो अजित पवार आहे, तो काहीही बोलू शकतो. त्याच्यामुळे तो त्या त्याला ती फ्रीडम दिलेलं आहे या राज्याने, ॲक्सेप्ट केलं की तो तसाच आहे.
मला या सगळ्या कॅम्पेन चालू असताना हां
आणि एक कार्यकर्त्यांचं मी क्लॅरिफाय करीन, कार्यकर्ते त्याच्या बाजूची गॅरंटी नाही मी देऊ शकत आणि त्याचे कार्यकर्ते इथे आले तरी त्यांचा मान सन्मान होईल, कारण का आदरणीय पवार साहेबांची सगळ्यात मोठी ताकद लोकांची, he is an empathetic and compassionate leader. वो जो करताय दिल से करताय. म्हणजे मी गंमत म्हणून तुम्हाला सांगते, मी त्यांना काल विचारलं, काल का परवा मला भेटले ते, काल नाही भेटले, परवा मी त्यांना विचारलं की आता इलेक्शन संपणार उद्या, आज तरी त्यांनी काहीतरी केलं, ती एक अजून दोन चार गोष्टी आहेत, म्हटलं तुम्ही परवापासून काय करणार? तर ते म्हणले आता आपल्याला विधानसभेच्या तयारीला लागायचं आहे. I like stop, you know, थोडा एक हफ्ता तो कुछ करो. नाही नाही, आता लोकसभेच्या विधानसभेच्या तयारीला आपल्याला लागेल लागेल. सो he is excited की आता लोकसभा संपली, आता झालं, उद्या रिझल्ट येईल तेव्हा तेव्हाच बघू, आपण आता विधानसभेच्या तयारीला लागायचं. त्याच्यामुळे आम्ही या सगळ्या ते ते twenty four by old fashion politician आहे आणि ते कधीही म्हणत नाहीत की मी लवकर उठतो, मी का खूप काम करतो, असलं ते काहीही बोलत नाहीत. म्हणजे त्या काळातले लालूजी असतील, मुलायम सिंगजी असतील, हे असंच करत होते. त्याच्यात ग्लोरिफिकेशन काय आहे त्याच्यात?
नाही, मी एम्पॅथीचा विषय एम्पथीचा विषय निघाला म्हणून विचारलं की ती एम्पथी मग अजित पवारांबद्दल दाखवली तर खूप मोठा गजब होईल म्हणून विचारलं.
आता नाही, आता त्यांनी आता झालं ना, आता त्यांनी एक वेगळं छान त्यांचं घर केलंय, राहू दे त्यांना सुखात.